नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण होळी सणाबद्दल काही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बघूया या प्रकारे. होळी हा देशाच्या सर्व भागात दरवर्षी साजरा होणारा रंगांचा उत्सव आहे. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. होळीला रंगांचा सण असेही म्हटले जाते. 5 दिवस होळी साजरी केली जाते आणि पाचव्या दिवसाला रंगपंचमी असे म्हटले जाते. होळीच्या पौराणिक कथेनुसार वाईट गोष्टींवर चांगल्याचा विजय असा संदेश हा सण देऊन जातो. पुढचं वाक्य बघणार आहोत. होळी या सणाचे वैशिष्ट्य असे की या दिवशी सर्व लोक आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन हा सण अतिशय आनंदाने साजरा करतात. पुढचं वाक्य आहे, ग्रामीण भागात या सणाला शिमगा असे म्हटले जाते. पुढचं वाक्य आहे, आपल्या देशातील निरनिराळ्या राज्यात हा सण धूमधडाक्यात साजरा केला जातो. होळी या सणाला इंग्रजीमध्ये होली फेस्टिवल ऑफ कलर्स म्हणतात, तर हिंदीमध्ये होलिका दहन किंवा होलिकोत्सव म्हणून ओळखले जाते. होळी हा सण एकता आणि समानतेचा सण आहे. त्याचप्रमाणे हा प्रेमाचा आणि बंधुत्वाचा सण आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.